11:45 वाजलेत मंडळी.
आणि काय करतेस 11:45 पर्यंत कशाला जागी राहिलीस तू?
रिटेक घेऊ ना. काय झालं?
तू काय बोललास सर?
काय बोललास काकीला? बारीक होण्याकडे लक्ष देते, त्याच्यामुळे खाण्यापिण्याचं जरा नाही खात, तुला नाही खात, सॉरी. मी खूप चांगल्या पगाराची नोकरी IT field मध्ये करू शकते. नाश्ता बना रहे. म्हणजे ते हे ना, काय ते गॅस बंद करणार आहोत. ती जी उरले 2 तास त्यांना मनवायला लागतात का बाबा खा खा खा. गव्हाचं पीठ आणि बीटाचं किस असं पीठ मळलंय. भांडी बाईच्या पाचवीला पुजलेली असतात. आज 7च्या आत खाल्लं गेलं, भाजून घेते. कोशिंबिरीसाठी हे आजचं जेवण आधी खराब झालेलं इथं पडलं. बाहेर या खुर्ची घालून.
तर काय बोललो, आपण जाऊ, पाऊस आहे, आपण जाऊ.
पाऊस आहे, आपण जाऊ. घनराणी साजना. आज लेकरू उठतंय हळूहळू. काल रात्रभर पाऊस पडतोय. रात्री कपड्यांचं स्टँड पण आत आणलं होतं. मी हळूहळू सगळे रूम आवरायला घेते, कारण आज आहे संडे. आई पण गेल्या असतील बैठकीला, आज त्यांची बैठक असते, ताईंची पण आज सुट्टी असते, त्याच्यामुळे आज चलो आवरो मोहीम स्टार्ट. मला वाटलेलं आरू झोपलाय तोपर्यंत माझी वरची रूम आवरून होईल, पण शेठ उठले आणि उठल्या उठल्या खाली चल मम्मा खाली चल म्हणून आग्रह झाला. मी घेऊन आले. Good morning. ओ माझं टोन नाही खात तुला, नाही खात, सॉरी. कपडे वाळत आपलं मशीनला लावले, कारण पावसाचा दिवस आहे, लाईट कधी जाईल आणि गेली तर कपडे अडकतील मशीनमध्ये, म्हणून लावून टाकते. पूर्ण होईपर्यंत लाईट राहावी व्यवस्थित. त्याला काय हवं नको ते बघते. आता खायला प्यायला काय दूध वगैरे काय हवंय का. दोन छोटे छोटे अननस होते, विकत आणलेले, काही घरचे नव्हते. त्यातले एक तर खराबच निघालं. एक मी कापलंय बऱ्यापैकी, साधारण आपला जमेल तसं कापलंय. कोसे कोसे काढण्यात यश आलं एवढंच ठीक समजायचं. पहिले ग्रीन टी पी लेते आणि आपलं उकळलेलं आहे ग्रीन टी आपण टाकूया आणि झाकून ठेवूया थोडा वेळ. मला लूज ग्रीन टी आवडते. दूध आपल्या म्हशीचं. हे पाव आणून ठेवलेत पप्पाई. आज रविवार आहे, सो ऑमलेट आणि पावचा नाश्ता असेल इतरांसाठी. थोडीशी भांडी आहे ती उरकून घेते. साहब नाश्ता बना रहे, हमारी ग्रीन टी इधर रेडी है. आत्ता भांडी उरकली, परत लगेच आता ही तयारच होते. म्हणून बोलतात भांडी बाईच्या पाचवीला पुजलेली असतात. बाहेर या खुर्ची घालून खाऊन घ्या खाऊ. अजून 1 मिनिट रिकाम रिकाम बाकी आहे, शिल्लक आहे. तोपर्यंत आपण हे आई पप्पांचे कपडे वाळत लावून घेऊया. त्या दिवशी दादूनी किसी केली ना आरूला फोटो मध्ये, म्हणून आता आरू पण किसी करतोय.
नाही पण त्याला
बाबू त्याच्यावर धूळ असेल सोन्या. मी आता बेड आवरलेला, तो परत मला अस्ताव्यस्त होताना दिसतोय.
कशा पण उड्या मारतो.
रूम सगळे आवरून झालेली आहे. हे कपडे धुवायला न्यायचे आहेत, हे कपडे खाली घडी करून ठेवायचे आहेत. मी जरा माझा हुलिया आवरला, जरा माझं मला पण बरं वाटतंय.
हे दोन पुठ्ठे इथे टाकते जाळायला, रात्री धुरी बिरी केली तर वापरायला होतात. आणि हा ट्रायपॉड तुटलाय, खराब झालाय, मी तिकडे टाकते जिकडे सगळं भंगारचं सामान आहे. ऑलरेडी माझा एक ट्रायपॉड आधी खराब झालेला इथं पडलाय, हा अजून एक शहीद झाला. थोडेसे आरूचे कपडे आहेत त्याचे घड्या करून घेते. मी जरा बारीक होण्याकडे लक्ष देते, त्याच्यामुळे खाण्यापिण्याचं जरा नियंत्रण ठेवतेय. सो आज आपण बनवणार आहोत सात्विक फरसबीची भाजी. पहिले तर मी हे जे कापलेलं आहे ते शिजत लावते. विदाऊट मीठ पाण्यात थोडंसं शिजवायचं आहे झाकण ठेवून. आपली फरसबी शिजते तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. तर वाटणासाठी घेऊया आपण थोडंसं ओलं खोबरं, हे एक टोमॅटो घेतलेला आहे, ही थोडीशी कोथिंबीर आहे, त्याच्यात एक मिरची कापलेली आहे आणि आलं आहे थोडंसं, आल्याचा एवढा एवढा तुकडा आहे.
त्याच्यावर ठेव आणि प्रेस कर. नाही लागत, लागणार.
हे सगळं आपण वाटून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जिरं आणि थोडंसं मीठ टाकायचं. हे आपलं वाटण तयार आहे आणि ही भाजी पण शिजून रेडी आहे. गॅस बंद करणार आहोत. ती जी उरलेली जी काही वाफ असेल त्याच्यामध्ये आपण हे टाकून शिजवणार आहोत आणि वरून झाकण ठेवून देणार आहोत. हे आपण भाजीमध्ये वाटण मिक्स केलेलं आहे आणि आता ही गरम गरमच आहे ना, टोप गरम आहे, त्याच्यामध्ये वाफ आहे, तेच आपण असं झाकून ठेवणार आहोत एक 15 मिनिटासाठी. गॅस अगेन बंदच आहे. आणि मी हे बीट टाकून पीठ मळून ठेवलंय, त्याच्या आता आपण चपात्या लाटून घेऊया. गव्हाचं पीठ आणि बीटाचा किस असं पीठ मळलंय, ते आपण चपाती लाटून घेऊया. या आपल्या चपात्या रेडी आहेत. तवा पण तापलाय, भाजून घेते. कोशिंबिरीसाठी टोमॅटो, ओलं खोबरं, मीठ आहे, थोडंसं चाट मसाला, पांढरा कांदा, गाजर किस, बीट किस, कोथिंबीर संपली आहे, पुदिना पण टाकू शकता. हे आहे आजचं जेवण. खूप सारी कोशिंबीर, बीटची चपाती आणि अशी सात्विकवाली फरसबीची भाजी. आपण का खाते होते आहे. अरूला पण भरवलेलं आहे, भांडी पण उरकलेली आहे. लादी चिकट चिकट झाले, पावसाळ्यात तशी होते. सो अभी लादी ठुस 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 ठुस. शेरूताईंनी आमचा सूप पण खाल्लेला आहे, कैची खाल्ली. आता कचरा टाकायला आले ना मी तेव्हा बघितलं तर शेरूताई डेंजर आहे आमचा. ब्रश म्हणजे ते हे ना, काय ते व्हाईट कलरचं.
व्हाईट कलरचं हे घे.
ओके, वहिनी म्हणाली मी लादी पुसते, सो ठीक आहे. 5 वाजत आलेत आता. अरूला आंघोळ घातली, झोपवला. समोर ना मला डेअरी मिल्क दिसतेय, खायचं खूप क्रेविंग होतंय, पण नको. कंट्रोल उदय, कंट्रोल. मी तुम्हाला भूत दिसत असेल तर माफ करा, आम्ही रूममध्ये काळोख केलाय. अरूला लवकर झोपावी यावी यासाठी. आपल्याकडे खजूर आहेत, आपण खजूर खाऊ शकतो to beat that craving of sugar. शेफ उठले आणि उठल्या उठल्या लगेच आम्हाला चहा शेव पाहिजे होतं. चहा शेव आम्ही तसंच करतो. त्याने जर चहा मागितला तर दूध द्यायचं आणि त्याच्यात नावासाठी हलकसं एक थेंब चहाचा किंवा कॉफीचा टाकायचा, सो that तो कलर येतो आणि मग तो चहा समजून पिऊन टाकतो.
शेव आणि दूध म्हणजे मीठ आणि दूध एकत्र खाऊ नये मला माहिती आहे, पण सगळ्याच गोष्टी नाही पाळता येत. चल बस, आरूचा अभ्यास बघा. चल बस, लवकर बस. छोट्या बाळांचे खायचे जाम नखरे नाही. 4 तास त्यांना जेवायला लागतात, 2 तास त्यांना मनवायला लागतात का बाबा खा खा खा. मी बाहेर जायला निघालेले, मी पूर्ण रेडी पण झालेले, पर्स वगैरे घेऊन आले वरून, पण बेत माझा होतच नाहीये जायचा. थोडा पाऊस भरल्यासारखा दिसतोय ना. आरूच्या रेनकोटचा प्रश्न आहे. मला भूक पण लागली आहे, काय खाऊ? फ्रुट्स पण नाही आहेत. आणायचे होते फ्रुट्स म्हणूनच जायचं होतं. काही गोष्टी होत्या खरेदी करायच्या. काहीतरी भेळ बनवते, थोडेसे कुरमुरे, कांदा टोमॅटो जास्त.
मी पण भेट बनवतो.
तू भेळ खाशील? चल बनवते हा मम्मी. अष्टगंध लावलं कुमारनी. मी देवपूजेला बसलेले ना, आणि तो पण बाहेर जायला निघाला तर त्यांनी स्वतःच्या टिळा लावला, तर त्यांनी माझ्या पण लावला, आणि ते पण असा वाला. कुरमुरे नव्हते घरामध्ये, मग शेवटी पोह्यांची भेळ बनवली. एरवी जर बनवली असती तर कांदा टोमॅटो थोडं थोडं घेतलं असतं, पण आता वेट लॉसकडे लक्ष आहे तर कांदा टोमॅटो जास्त घेतला. आणि मी भेळ खाल्ली पण नसती, पण आता फळं पण नव्हती आणि भूक लागलेली, आणि अरू पण म्हणाला चल खाईन म्हणून, तसंही त्याला काय ना काहीतरी खायला द्यायचंच होतं. सो म्हणून भेळ करायला घेतली. मी खाल्ली भेळ, आरूला भरवली. आणि झालं असं की शेवटचे 2 घास राहिले होते तेव्हा तशू आला, तर त्याला भरवले, त्याला ते आवडले, तो म्हणाला अजून पाहिजे, मग अजून बनवली, दोघांसाठी पुरेल. आरू पण म्हणाला मी पण खाईन, मग दोघांसाठी पुरेल एवढी बनवली, पण आरूने काय खाल्ली नाही त्याच्या वाट्याची, तरी थोडीशी तशूला देऊ केली आणि उरलेली जी थोडीशी होती ती मी खाऊन टाकली. त्याच्यामुळे मला असं झालं की आता माझं पोट भरलंय. आज 7च्या आत खाल्लं गेलं, पण ती भेळ होती, भलेही त्याच्यात कांदा टोमॅटो जास्त असला तरी शेवटी ती भेळ होती, खाल्ली आहे. आणि पोह्यांनी तुम्हाला माहिती आहे पोट भरल्यासारखं होतं एकदम, त्याच्यामुळे आता मला काही नकोय. मी गाजराचं पीठ मळून ठेवलं होतं म्हणजे चपात्या करण्यासाठी, पण ते पण मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आरू आणि तशू दादा बहिणी बरोबर गेलेत बाहेर फिरायला, त्यांना बीचवर जायचं होतं, ते त्यांना घेऊन गेलेत. मी देवपूजा करत असताना पप्पांनी टीव्ही लावला न्यूजवर, तर बातमी ऐकायला मिळाली की मावळमध्ये इंद्रायणी नदीवरचा पूल वाहून गेला. अतिशय वाईट. केदारनाथला गेलेलं एक कपल, एक 2 वर्षाची मुलगी आणि ते कपल पण ऑफ झालं ना, ते हेलिकॉप्टरचं काहीतरी इन्सिडेंट झाला, ते पण आई मला बोलल्या असं पण झालं, काय करणार. हे अहमदाबादच्या प्लेन इन्सिडेंटच्या तेच बघूनच असं म्हणजे कसं तरी होतंय, त्यात ह्या गोष्टी अजून कळत आहेत. आई ग, आयुष्य क्षणभंगूर आहे, बापरे. जो मिला है वो पल हमारा है, इसीलिए मैं वो नहीं कर रही जो मेरे को करना पसंद नहीं है. म्हणजे शिक्षण एवढं झालेलं आहे, मास्टर्स वगैरे झालेलं आहे, मी खूप चांगल्या पगाराची नोकरी IT फील्डमध्ये करू शकते आणि मला खूप चांगलं पॅकेज पण मिळू शकतं, पण ते करायला मला आनंद नाही वाटणार आहे असं मला मनोमन वाटतं. म्हणूनच मी ह्या क्षेत्रात आहे की जे मला आवडतं आणि किंवा त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न सुरू आहेत जे मला खरंच आवडतं ते करण्यासाठी.
मग मला रिग्रेट नाहीये माहितीये का, असं म्हणजे मला असं वाटत नाही की मी एक एक क्षण मरत मरत जगतीये असं नाही मला फील होत. आणि ते मला खूप भरून पावल्यासारखं वाटतं ती फिलिंग. कधी कधी असं वाटतं की म्हणजे आपण पण खूप कमवू शकतो जेवढ्या IT सेक्टरवाल्यांना आता सध्या पेमेंट्स वगैरे आहेत, तर असं मला वाटतं. आणि मी पण माझे पण जर तुम्ही मार्कशीट पाहिल्यात, मी तुम्हाला आधी दाखवलेल्या आहेत, तर त्या काही कमी दर्जाच्या नाही आहेत. चांगलं डिस्टिंक्शनमधून मी पण इंजिनिअरिंग पासआउट आहे, मास्टर्समध्ये सुद्धा डिस्टिंक्शन आहे मला. तर जर केलं असतं तर चांगली पगाराची नोकरी मला मिळाली असती. आणि माझ्या वक्तृत्व कौशल्यावरून पण तुम्हाला समजत असेल एवढी पण काही लो ह्याची मी नाही आहे, बऱ्यापैकी चांगली नोकरी मी नक्कीच करू शकले असते, पण नाही गेले. तर कधी कधी विचार येतो जायला पाहिजे होतं का, पण असं जेव्हा होतं ना तेव्हा मग ते एक रियालिटी चेक मिळून जातो की तू खुश आहेस. मी खरंच खुश आहे, मी जे काही करते ना किंवा जी माझी वाटचाल चालू आहे माझ्या स्वप्नांच्या, जे मला खरंच करायचं आहे मी ते करते. म्हणजे मी मरत नाही जगत आहे, मरून मरून नाही जगत आहे, त्याचं खूप समाधान वाटतं. जो पल मिला है अपना है, भगवान के दया से उसका शुक्र मनाओ और वैसे जिंदगी जियो जैसे कल तुम्हारा आखिरी दिन हो. उतना फुलेस्ट भी मैं नहीं जी रही, लेकिन फिर भी मैं खुश हूँ. काय झालं, काय झालं,
लगेच तू काय बोललास सर?
काय बोललास काकीला?
चावलास कोणाला तू?
तू काकीला नाही चावलास, तू दादूला चावलास.
तू दादूला चावला.
पण काकीला काय बोललास तू?
दादूला काय बोल, काकीला काय बोल, तू नको बोललास ना?
काय बोललास? अय्य,
काकी नको बोललास ना?
अगं बाई, अगं बाई.
आता जातो तुझी मम्माकडे जा.
गो.
आ? अच्छा, मी म्हणते कोण आहे? हाय कर त्यांना सगळ्यांना.
लहरी काम आहे ते, लहरी काम आमचं. ए तू कुठे जाऊन आलास?
सांग कुठे गेलेलो?
तू कुठे जाऊन आलास?
हाय.
हो वाव, पुरी खाल्लीस. आणि काय खाल्लं?
हाय हाय.
हाय, काय खाल्लंस?
पुरी आंबा खाल्लास ना?
पाणीपुरी, आंबा,
आंबा पण खाल्ला? Very good,
दोन आंबे खाल्ले.
तू पण आंबा खाल्लास का?
मी पण आंबा खाल्ला.
व्हेरी नाईस.
आणि किती पुरी खाल्ली?
बबू जाम.
पुरी खाल्ली. हे चॉक कोणी दिलं? का दिलं? दिलं त्याला.
11:45 वाजलेत मंडळी आणि अजूनही आमचा दिवस संपलेला नाहीये. आम्ही लवकरच संपवण्याच्या तयारीत आहोत. अरुला थोड्या वेळाने झोपवायलाच घेते मी, लाईट बंद करून.
अरू बंद करतो कोको,
कुमार जस्ट आता बाहेरून आलाय, त्याच्या आवरे आवरेपर्यंत अजून 5-10 मिनिटं जातील, त्याच्यानंतर झोपवणार त्याला.
बंद करून टाकते कोको.
आणि काय बरं बोलत होते मी, बाहेर जाणं मला झालंच नाही ह्या माणसामुळे. मी 4 वाजता जायला निघालेले, 4-4:30ला, तर तुझ्यामुळे जो नन्नाचा पाडा मी वाचला.
नन्हाचा पाडा नाही, मी तुला काय बोललो, जा.
जा बोललास.
नंतर काय बोललो? आपण जाऊ, पाऊस आहे, आपण जाऊ, भिजशील मग काळजीपोटी बोललो तुला.
पाऊस आहे, आपण जाऊ, भिजशील, असं तसं सगळं, मला बाहेर जायचं आहे ते करून नन्नाचा पाडा चालू झाला तर मी शेवटपर्यंत गेलेच नाही. तर आज माझं जरा जाऊन चार गोष्टी खरेदी झाल्या असत्या, माझं ते उरकून गेलं असतं.
मग तू गेलीच नाही तू नंतर.
माझंच चुकलं की मी उगाचच डिले करत राहिले. सो आता उद्यावर चला.
ऐकू नको. वेडी झाली.
So we are signing off.
भेटूया.
पुन्हा bye bye, tata, take care.